सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2, धडा 8वा, Swakiya Shatruncha Bandobast याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
1. चुकीची जोडी ओळखा. अ. फलटण निंबाळकर. आ. जावळी मोरे. इ. सुपे जाधव.
उत्तर सुपे जाधव.
2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. जावळीच्या मोयांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता?
उत्तर जावळीच्या मोयांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला होता.
आ. जावळीचा विजय फार महत्त्वाचा का होता?
उत्तर जावळीच्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य दुप्पट झाले. रायरीचा प्रचंड किल्ला तसेच यशवंतरावांचे सैन्य शिवरायांना मिळाले म्हणून जावळीचा विजय महत्त्वाचा होता.
3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. जावळीच्या मोयांच्या वाटेला कोणी का जात नसे?
उत्तर जावळीचे जंगल अत्यंत दाट होते. भरदिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकाव नव्हता. त्यात वाघ, लांडगे, अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत. मोयांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळे जावळीच्या मोयांच्या वाटेला कोणी जात नसे.
आ. शिवरायांनी यशवंतराव मोरे याला कोणते पत्र धाडले?
उत्तर शिवरायांनी यशवंतराव मोरे यांना हे पत्र धाडले की, तुम्ही राजे म्हणविता. राजे आम्ही. आम्हास श्रीशंभूने राज्य दिले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.